ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, मी दीक्षा महाराष्ट्र क्राईम स्पॉट मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्र शैक्षणिक क्षेत्रात चाललेला भ्रष्ट कारभार, अल्पवयीन मुलांच्या आत्महत्या याविषयी आपल्याबरोबर चर्चा करण्यास आहेत भारुकाका. भारुकाका यांचा थोडक्यात परिचय द्यायचा म्हणजे ते भारत सरकारच्या आकाशवाणी आणि दूरदर्शन या वाहिन्यांवरती तंत्रनिर्देशक म्हणून कार्यरत होते. पण सामाजिक जाण असलेल्या भारुकाकांनी स्वेच्छानिवृत्ती पत्करली. प्रामुख्याने सांगायचं झालं तर कल्याणच्या चिखनगरमध्ये ते गेले तेवीस महिने बेमुदत आत्मक्लेश साखळी आंदोलन करत आहेत. या अनुषंगाने आज महाराष्ट्र क्राईम स्पॉट मध्ये आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत आणि आपल्या चर्चेचा विषय असणार आहे बंगाल ते बदलापूर व्हाया कल्याण. आपल्या चर्चेचा विषय आहे बंगाल ते बदलापूर व्हाया कल्याण. संपूर्ण महाराष्ट्रात म्हणण्यापेक्षा भारतामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचारांचे प्रमाण वाढलेलं आहे. महिलांवरच नाही तर चार वर्षांच्या मुलींवर सुद्धा असं घृणास्पद कृत्य केलं जाते. सर, काय सांगाल, बंगाल ते बदलापूर या घटनांचा अर्थ कसा लावाल?
खरं तर तुम्ही हा विषय ऐरणीवर आलेला असताना घेत आहे, त्यामुळे मी खरोखर तुमचा आभार मानतो. आणि महिलांवरती अन्याय अत्याचार हे अनादिकालापासून होत आले आहेत आणि सध्याची जी बंगालची घटना आहे त्याच्याही आधी निर्भया झाली आणि आता अभया आहे. ह्या गोष्टी सातत्याने भारतामध्येच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये महिलांच्या दृष्टीने अशा प्रकारच्या घटना घडत आलेल्या आहेत, भले ते युक्रेन युद्ध असो किंवा इतर संदर्भ असो. आणि त्याच पद्धतीने आता नुकतीच बदलापूरमध्ये जी घटना घडली ती अक्षरशः माणुसकीला काळीमा फासणारी आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की ही घटना काही एकच घटना नाहीये. त्यानंतर पुण्याला घडलंय, त्यानंतर कळव्याला ठाण्यात घडलंय, अकोल्याला घडलंय. त्यामुळे हा ही जी समस्या आहे अतिशय गुंतागुंतीची आणि गंभीर समस्या आहे. या समस्येला सर्व संबंधितांनी, शासन असेल, प्रशासन असेल, समाज असेल आणि सर्वसामान्य व्यक्ती असतील, आपण सर्वांनी याकडे अत्यंत गांभीर्याने बघायला पाहिजे. तरच या विषयातनं आपल्याला ह्या सगळ्या घटना आपल्याला थांबवता येतील आणि एक चांगलं आयुष्य, एक माणुसकीचं आणि माणूस म्हणून प्रत्येकाला एक चांगलं आयुष्य आपल्याला जगता येईल.
सर, यावर सरकारची नेमकी काय भूमिका आहे?
खरं तर सरकार हे पालकाच्याच भूमिकेत असायला हवं आणि असं आहे म्हणता येईल आपल्याला. परंतु सरकारी पातळीवर जेव्हा आपण बघतो तेव्हा कुठेतरी अनेक पातळ्यांवरती ह्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं जातं. एक सरकारी कार्यक्रम एकीकडे आपल्याला बघायला मिळतोय की लाडकी बहीण अशी योजना किंवा बेटी बचाव असा नारा दिला जातो, पण असं असताना देशभरामध्ये रोज दिवसाकाठी अनेक महिला आणि बाल अत्याचाराच्या ज्या घटना घडत आहेत त्या घटना बघताना कुठेतरी सरकार ह्या विषयाकडे लक्ष देत नाही किंवा कमी लक्ष देत आहे असं आपल्याला आढळून येत आहे. खरं तर शासनातील जे उच्च पदस्थ आहेत, आज महाराष्ट्राला शासन आणि प्रशासन या दोघांची खरं तर ही जबाबदारी आहे. आज महाराष्ट्राला दोन सर्वोच्च पदावरच्या दोन महिला मिळालेल्या आहेत. एक म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्य सचिव आज सुजाता सौनिक मॅडम आहेत आणि महाराष्ट्र पोलिसांच्या पोलीस प्रशासन जे यामध्ये अतिशय महत्वाची भूमिका बजावतं त्या पोलीस दलाच्या प्रमुख सुद्धा एक महिला आहेत, श्रीमती रश्मी शुक्ला मॅडम. तर मला ह्या मुलाखतीच्या माध्यमातून हे प्रकर्षाने सांगायचंय की शासन प्रशासन तर आपली आपली पावलं उचलतच आहे, पण या दोन शीर्षस्थ महिला आहेत, महाराष्ट्र राज्याच्या सर्वोच्च पदावरती असणाऱ्या या महिला आहेत, या दोघांनी पुढाकार घेऊन या विषयीची त्यांची भूमिका ठामपणे मांडायला हवी. आणि एक गृह खातं असेल किंवा पोलीस दल असेल किंवा प्रशासन असेल यांनी ज्याप्रमाणे शिक्षण विभागाने एक आदेश काढलेला आहे आणि सविस्तर तरतुदी केल्या आहेत महिला आणि बालक बालक आणि विद्यार्थिनींच्या सुरक्षेच्या संदर्भात एकवीस तारखेला शिक्षण विभागाने जसा एक आदेश काढलाय आणि नियमावली जारी जारी केली आहे, तर मला वाटतं गृह विभाग आणि सामान्य प्रशासन सचिव मॅडम यांनी सुद्धा या विषयामध्ये लक्ष घालून अशा प्रकारे व्यापक अशी नियमावली आणि सूचनांची युक्त असा आदेश जारी केला पाहिजे, म्हणजे या घटनांना कुठेतरी आळा बसेल.
या सर्व घटनांवर विरोधी पक्षाची नेमकी काय भूमिका आहे?
खरं तर लोकशाही राज्य पद्धतीमध्ये विरोधी पक्षाची भूमिका अतिशय निर्णायक अशी असते आणि सुदैवाने किंवा दुर्दैवाने आपल्याकडे तीन विरोधी पक्ष आहेत. गेल्या मध्यंतरी विधानसभेचे विरोधी पक्ष नेते श्रीमान विजय वडेट्टीवार साहेब हे सुद्धा बदलापूरला येऊन गेलेत आणि या घटनेचं गांभीर्य बघता त्यांनी या विषयासंदर्भात आपली भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे या संदर्भात आज होऊ घातलेला जो बंद आहे विरोधी पक्षांनी किंवा इतर संघटनांनी, जेणेकरून हा एक संदेश लोकांपर्यंत जाऊ शकेल की अशा प्रकारच्या घटना घडू नयेत, परंतु यामध्ये बंद पाळताना का अर्थातच कायदा आणि सुव्यवस्थेची काळजी सगळ्यांनीच घ्यायची आहे. परंतु महत्त्वाचा मुद्दा हा आहे की विरोधी पक्ष असतील किंवा सामान्य जनता असेल, आपण सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन, सरकार सुद्धा एकत्र येऊन, सरकारने एकत्र येऊन आपण ह्या प्रश्नाकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे, जे जेणेकरून अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत.
पीडितांच्या सुरक्षिततेकडे नेमकं दुर्लक्ष होतंय का?
हा अतिशय गंभीर प्रश्न आहे आणि मला वाटतं संबंधित यंत्रणा असतील, पोलीस प्रशासन असेल आणि महाराष्ट्र शासन किंवा प्रशासन असेल, यांनी पीडिता ज्या पण दोघं अल्पवयीन मुली आहेत, खूपच लहान वयाच्या मुली आहेत आणि त्यांचे पालक सुद्धा, हे सगळेच एका विशिष्ट धक्क्यामधून जात असतील, तर त्या परिस्थितीमध्ये समुपदेशक म्हणून माझी संपूर्ण यंत्रणांना विनंती असेल की आपण ह्या कुटुंबियांचं व्यवस्थितपणे रीतसरपणे समुपदेशन व्हायला हवं आणि त्या मुलींच्या पुढील मानसिकता पुन्हा सकारात्मकता होण्यासाठी आपण जे जे म्हणून अत्याधुनिक प्रयत्न असतील किंवा वैद्यकीय दृष्ट्या काही त्यांना मदत हवी असेल तर ते दिली गेली पाहिजे. मध्यंतरीच्या काळामध्ये दुर्दैवाने प्रत्येक गोष्टीचं राजकारण होताना दिसतंय, कारण निवडणुकांचा मोसमच चालू आहे, त्यामुळे राजकारणाला ऊत येणारच. पण असं असलं तरी अशा प्रकारच्या गंभीर विषयांमध्ये बोलत असताना पीडितांच्या पुढे काय, त्यांच्यासाठी तुम्ही काय करतायत किंवा त्यांच्या काय आता त्यांची सध्याची स्थिती काय, तर त्यावर सुद्धा आपण सगळ्यांनी एक भूमिका, ठोस भूमिका मांडून त्यांना जे जे होऊन शक्य असेल तेथे आपण दिलं पाहिजे शासन प्रशासनाने. त्यामुळे हा सुद्धा अतिशय गंभीर विषय असून सगळ्यांनी त्याकडे त्या दृष्टीने लक्ष दिलं पाहिजे.
बलात्कार ही कोणती जात नाही किंवा धर्म नाही, ही एक वृत्ती आहे आणि याला ठेचणं काळाची गरज आहे. मुळात याला ठेचलंच पाहिजे. हा विचार ठेचण्यासाठी सरकारकडून कोणत्या उपाययोजना होत आहेत का?
खरं तर दुर्दैवाने म्हणावंसं वाटतं की शासन प्रशासन आणि एकूणच सामाजिक पातळीवरती अजिबातच काही घडत नाही, त्याचाच हा परिपाक आहे. दोन हजार सतरा पासून मी निर्भयाच्या आई वडिलांच्या संपर्कात आहे, परंतु प्रत्येक वेळी सोळा डिसेंबरला प्रश्न विचारला जातो की ह्या इतक्या वर्षांमध्ये काही बदललंय का, तर काहीच बदललेलं नाही, त्याचाच हा सगळा परिणाम आहे. ही निगरगट्ट शासन व्यवस्था, प्रशासन व्यवस्था आणि समाजामध्ये जे विकृत प्रवृत्ती घुसलेल्या आहेत त्यांच्यामध्ये कुठलाच बदल होत नाहीये आणि त्यामुळे ह्या घटना घडतायत. याच्यामध्ये सरकारची एवढी मोठी भूमिका असताना प्रत्येक ठिकाणी आपण जेव्हा बघतो तेव्हा निराशाच पदरी पडते. गेले तेवीस महिने मी जे काही आत्मक्लेश आंदोलन करतोय कल्याणमध्ये, त्याच्यातला एक महत्वाचा मुद्दा आहे की महिला सन्मान. त्यासाठी मी महिला आयोगाकडे निवेदन दिलेलं आहे, शासन प्रशासनाकडे गेली तेवीस महिने मी सांगतोय की हे उपाय जर का योजले तर महिलांचा सन्मान वाढेल, मान समाजातली मानसिकता बदल बदल होईल आणि जेणेकरून अशा प्रकारच्या घटना घड घडणार नाही. परंतु या निगरगट्ट शासन व्यवस्थेला तिथपर्यंत हा आवाजच आमच्या सारख्यांचा पोचत नाही आणि त्यामुळे या सगळ्या घटना घडत असतात. मला वाटतं सरकारने आता जागं व्हायची वेळ आलेली आहे. महिला आयोग महिला आयोगाचा जरी आपण विचार केला तरी महिला आयोगाविषयी खूप सारे प्रश्नचिन्ह माझ्या मनात उपस्थित होतात. मी स्वतः महिला आयोगाकडे तक्रार केलेली असताना माझ्या पदरी खूप मोठी निराशा आलेली आहे. खरं म्हणजे बाल महिला आणि बाल विभाग म्हणा किंवा महिला आयोग म्हणा, शासन असो, पोलीस प्रशासन असो, कुठल्याही स्तरावर कुठल्याही स्तरावर काही आशादायक चित्र नाहीये. मला वाटतं या सगळ्या यंत्रणांनी माणूस म्हणून माणूस म्हणून या प्रश्नांकडे बघायला पाहिजे. विद्यार्थी आत्महत्या असो, महिला अत्याचार असो, बाल अत्याचार असो, या सगळ्या गोष्टींकडे समाजाने एक माणुसकीच्या दृष्टीने बघायला पाहिजे. तुमच्यातला माणूस जिवंत आहे की नाही हे प्रत्येक व्यक्तीने आरशासमोर उभं राहून विचारायची वेळ आलेली आहे. कारण त्याशिवाय ह्या सगळ्या ज्या दुष्ट प्रवृत्ती आहेत त्या नष्ट होणार नाहीत. मला वाटतं शासनाने ज्या काही मी स्वतः सुधारणा सुचवलेल्या आहेत, जे काही निवेदनं दिली आहेत, त्या मुद्द्यांवरती काम करायला सुरुवात केली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्यासारखे आंदोलन करते किंवा जे कोणी या विषयावरती काही करू इच्छित आहेत, सांगतायत, त्यांच्याकडे जर लक्ष दिलं तर कदाचित त्या दुर्दैवी घटना घडणार नाही.
बदलापूरची दुर्दैवी घटना आणि त्यानंतर उसळलेलं लोकांदोलन याचा अर्थ तुम्ही नेमका कसा लावाल?
खरं तर बंगालमध्ये घट घडलेली घटना आणि त्यानंतर जे काही लोकांचा क्षोभ झालेला आहे तो आपण देशभरामध्ये बघतोय. अजूनही डॉक्टर्स असतील किंवा समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांनी पुढाकार घेऊन याविषयी निषेध नोंदवला आहे आणि अशा प्रकारची घटना घडू नये म्हणून सर्व स्तरावरती आंदोलने झाले. परंतु बदलापूरमध्ये घडलेले घटना, दुर्दैवी घटना आणि त्यानंतर जे काही लोकांचे आंदोलन झालंय त्यातनं सरकारने खरोखर धडा शिकायला पाहिजे. कारण यापुढे महिलांवरील अत्याचार असो किंवा जनसामान्यांच्या समस्या असो यांच्याकडे शासन आणि प्रशासनाने जर का दुर्लक्ष केलं तर पुढे काय होऊ शकतो याचीच ही बदलापूर म्हणजे नांदी म्हणता येईल. आणि म्हणूनच आपण म्हणतोय की बंगालपासून बदलापूरपर्यंत जे काही गोष्टी घडतायत आणि त्या अनुषंगाने आपण आज कल्याणमध्ये ती चर्चा करतोय, तर शासन प्रशासन मला वाटतं याची दखल घेईल आणि त्यातनं सुधारणा करेल असे आशा करूयात.
महाराष्ट्र क्राईम स्पॉटच्या माध्यमातून जनतेच्या ज्वलंत समस्या आम्ही नेहमीच मांडत असतो. बदलापूर सहित संपूर्ण भारतात महिलांवर झालेला अत्याचार तात्काळ थांबावे यासाठी भारू काकांच्या मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही आमची भूमिका मांडली आहे. तुर्तास वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया नवीन चर्चेच्या विषयासह. धन्यवाद.